श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इन्स्टंट चकली कशी बनवायची, एक 10 ते 15 मिनिटात चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया आपण इथे. तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, या चमच्याने 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे मोहनासाठी. तुम्ही तेलही घेऊ शकता. तीळ, ओवा, लाल तिखट, धनेपूड इथे घेतलेली आहे आणि तांदळाचं पीठ 2 वाटी आणि 2 वाटी पाणी इथे मी घेतलेलं आहे. तर 2 वाटी कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 वाटी पाणी टाकून घेऊया. तर आता हे पाण्यामध्ये आपण जे कोरडे मसाले जे काही घेतलेले, लाल तिखट, धनेपूड, ओवा, तीळ ते आणि मीठ, हे सगळं आपण ह्या पाण्यामध्ये घालून घेऊया. तर चवीनुसार मीठ. तर आता ह्या पाण्याला उकळी येण्याची वाट बघूया. हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि या पाण्याला छान अशी उकळी येऊ देऊया. 2 ते 3 चमचे तूप मोहनासाठी. या पाण्याला छान उकळी आली की आपण जे 1 वाटी रवा घेतलेला आहे तो ह्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्या. रवा थोडा मोठा आहे, तुमच्याकडे जर 0 नंबर रवा असेल तर तो वापरला तरी चालेल, थोडा बारीक. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. रवा भाजायची गरज नाही आहे, फक्त स्वच्छ करून घ्यायचा, भाजायची वगैरे काही गरज नाही. पाण्यामध्ये व्यवस्थित असा रवा मिक्स करून घेऊया, तो छान फुलला पाहिजे. रवा थोडा मोठा आहे त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी आणखीन यामध्ये ॲड करते, कारण रवा रवा दिसत आहे, पाण्यामध्ये व्यवस्थित असं शिजलेलं नाही आहे. मग अर्धी वाटी पाणी, गरम पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यात व्यवस्थित असा रवा आपण मिक्स करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता रवा छान मऊ झालेला आहे. गॅस मी मीडियम हीटवरच ठेवलेला आहे. तर 2 वाटी तांदळाचं पीठ यामध्ये मिक्स करूया. मीडियम हीटवरच आपण ही सगळी क्रिया करणार आहोत. तर आता तांदळाचं पीठ आपण ह्यामध्ये मिक्स करत असताना आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण आता काही गरज नाही आहे. फक्त आता यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाफ फक्त आली की झालं. तांदळाचं पीठ व्यवस्थित असं कढईमध्येच मिक्स करून घेते मी, मग परातीमध्ये काढते. आता मी परातीमध्ये हे मिश्रण काढलेलं आहे. आता छान असं व्यवस्थित भाकरीच्या पिठासारखं हे पीठ मिळवून घेऊया. भाकरीचं पीठ कसं आपण व्यवस्थित कसा कसा मळतो तशा पद्धतीने हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. जर आपण हे पीठ व्यवस्थित नाही मळलं तर ह्या चकलीचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे व्यवस्थित असं मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर प्लीज करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता मी हे पीठ व्यवस्थित असं मळून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. पीठ मळताना मी जरासुद्धा व्हिडिओ स्किप नाही केलेला. एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. यात पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा, कारण जेवढं पाणी आहे तेवढ्यात हे पीठ मळून होतं. आता ह्याचे दोन भाग करून घेऊया या पिठाचे. माझं पीठ छान मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी या पिठाचे 2 भाग करत आहे. सॉफ्ट झालेलं आहे पीठ पूर्णपणे, रवा आणि तांदळाचं पीठ एकत्रच झालेलं आहे. आता 2 भागामधला एक भाग जो आहे तो ह्या चकलीच्या साच्यामध्ये मी घालून घेते. स्टार आकाराची चकलीचा साचा मी घातलेला आहे प्लेट त्यामध्ये मी छान अशी चकली काटेदार अशी पाडून घेते. तुम्ही पाहू शकता छान काटे आलेले आहेत चकलीला. व्यवस्थित अशी चकली मी गोल पाडून घेत आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये 18 ते 20 एवढ्या चकल्या पाडून होतात आपल्या. तर कोण ऑफिसला जात असेल, जॉबला जात असेल तर त्यांच्यासाठी ही इन्स्टंट चकलीची रेसिपी खूप उपयोगाची पडेल. तर प्लीज करून घ्या आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईवर तेल तापलेलं आहे. मोठ्या आचेवर मी तेल तापवून घेतलेलं आहे आणि आता मीडियम हीटवर मी चकल्या व्यवस्थित अशा तळून घेत आहे. छान खरपूस होईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत आपण चकल्या तळून घ्यायच्या. चकली तळली हे कसं कळणार, तर ह्या ज्या बुडबुड्या येत आहेत त्या पूर्णपणे कमी झाल्यानंतर आपली चकली व्यवस्थित अशी तळली असं आपण समजू शकतो. चकली व्यवस्थित अशी पलटून घेतलेली आहे, दोन्ही साईडने व्यवस्थित अशी खरपूस गोल्डन रंगावर मी चकली तळून घेत आहे. बुडबुड्या पूर्णपणे थोड्याफार कमी झालेल्या आहेत. पूर्ण कमी झाल्यानंतरच आपण चकली ह्यातून काढणार आहोत. तर बुडबुड्या पूर्ण कमी झालेल्या, चकली छान तळलेली आहे, गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण काटे चमच्याच्या साहाय्याने प्लेटमध्ये चकली काढून घेऊया. पाहू शकता चकल्या माझ्या पूर्णपणे तळून झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता बघा, क्रिस्पी कुरकुरीत अशी चकली बनवून तयार झालेली आहे. भाजणीच्या चकलीपेक्षा पण खूप छान टेस्ट लागते. तर धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.